जानेवारीमध्ये होणाऱ्या ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी अनेक ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने बैठका घेण्यात येत आहेत. नाभिक समाजाच्या वतीने कवठा येथे ओबीसी मेळाव्याच्या संदर्भात बैठक घेण्यात आली. यामध्ये नाभिक समाजातील अनेक नागरिकांची उपस्थिती होती. तसेच या बैठकीत ओबीसी मेळाव्याच्या संदर्भात अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच जास्तीत जास्त जानेवारीमध्ये होणाऱ्या मेळाव्यासाठी नाभिक समाजातील समाज बांधवांनी उपस्थित राहावे असेही यावेळी आवाहन केले.
जय मंडल, जय ओबीसी, जय संविधान. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी नरसी येथे दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी जो ओबीसी मेळावा होणार आहे त्यासंबंधी एक सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी मी बोलत आहे. तर महत्त्वाचं म्हणजे मी एक नाभिक समाजाच्या घटकातील आहे, तरी पण आता ओबीसी समाजाचं ध्येय आहे की जाती तोडो समाज जोडो. त्याप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या नरसी मेळाव्यामध्ये सर्व नाभिक बांधवासहित सर्व ओबीसी समाजाने त्या ठिकाणी एकत्र यायचं आहे आणि त्या महाएल्गार मेळावा व्यवस्थितरित्या आपल्याला संपन्न करायचा आहे.
मी दत्ता चापलकर, महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा अध्यक्ष. तर सकल नाभिक समाजाला मी आवाहन करतो की येणाऱ्या 7 जानेवारीला नायगाव नरसी येथे ओबीसीचा महामेळा, ओबीसीचा एल्गार मेळावा आहे. तरी ओबीसीच्या एल्गार मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्र नाभिक समाजाने उपस्थित राहावे. 16 तालुक्यातील सर्व व्यवसाय आपला सलून दुकानाचा व्यवसाय बंद करून सर्व समाज बांधव उपस्थित राहावे असं मी महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने व सकल नाभिक समाजाला करतो.
नमस्कार, मी बाळू गायकवाड, नाभिक समाजाचा जिल्हा कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी मी समाज बांधवांना एक सांगू इच्छितो की नरसी येथे नायगाव तालुक्यामध्ये 7 जानेवारी रोजी महाएल्गार मेळावा ओबीसींचा आयोजित केलेला आहे आणि हा मेळावा एक या महाराष्ट्रात नव्हे तर या देशात एक ऐतिहासिक मेळावा होणार आहे. आणि या मेळाव्यासाठी त्या ठिकाणी प्रमुख उपस्थितीत माननीय छगन भुजबळ साहेब, प्रकाशजी शेंडगे साहेब, TP Munde साहेब आणि कल्याणरावजी दळे साहेब यांच्यासह अनेक प्रमुख मार्गदर्शक त्या ठिकाणी येणार आहेत. आणि यांच्यासाठी त्या ठिकाणी 70 ते 80 एकरमध्ये मेळाव्याचं नियोजन लावलेलं आहे. मेळाव्याचं नियोजनाचं काम चालू आहे आणि होत बी आहे चालू. आणि तसंच या ठिकाणी समाज बांधवांना मी एक सांगू इच्छितो की त्या दिवशी आपण सर्वजण आपले सलून व्यवसाय कडकडीत बंद ठेवायचं आणि समाजाच्या तळागाळातून जास्तीत जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचे. किमान नांदेड जिल्ह्यामधून नाभिक समाजाने 25 ते 30 हजार समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहावे, त्या मेळाव्यामध्ये सहभाग आपला मांडवावे.
जय ओबीसी. महाराष्ट्र नाभिक महामंडळ, मी जिल्हा सहसचिव म्हणून कार्यरत आहे. जयरामजी शिंदे माझं नाव आहे. 7 जानेवारी 2024 रोजी ओबीसीचा एल्गार मेळावा आहे आणि या एल्गार मेळाव्याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. तर मी नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना ह्या इथून विनंती करतो, जाहीर आवाहन करतो की 7 तारखेच्या होणाऱ्या या मेळाव्यामध्ये आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी या ठिकाणी मी जाहीर विनंती करतो आणि आवाहन पण करतो.